श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी प्रत्येकालाच आपल्याला आपल्या घरामध्ये तसेच घराच्या बाहेर देखील म्हणजे अंगण असेल मोठं तर झाडं लावण्याची ही हौस असतेच. मग झाडं लावण्याचं देखील बघा शास्त्र आहे. मग शास्त्राला अनुसरूनच आपण जी झाडं आहेत तर ती लावली पाहिजेत. मग शास्त्राला अनुसरून कोणती झाडं आपल्या अंगणामध्ये असावीत तसेच कोणती नसावीत याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत. त्याने अनेक आपल्याला म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये त्रास उद्भवतात. आता घराभोवती म्हणजे आपल्या घराच्या बाहेर किंवा मग घराभोवती काटेरी कुंपण असू नये. आपल्या घराची समजा आपण हौशेनं घरामध्ये घराच्या बाजूला समोर बाग करतो, मग घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. ज्या घराभोवती केळी, बोर, बांबूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होतो. त्यामुळे बघा, जेव्हा आपल्याला झाडं लावायची असते तेव्हा देखील शास्त्राला अनुसरूनच झाडं लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बघा आपल्याला कोणतेही वाईट परिणाम नकोत भोगायला. आता घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच बघा जी काही आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी आहेत त्या अधिक प्रमाणामध्ये आणि जास्त प्रवेश करतात. आता नागकेशर म्हणजे पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणं अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. आपण फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकतो. अगदी बघा, आता आपले काही व्यक्तींचे शेतामध्ये देखील घरं आहेत. मग आपण शेतामध्ये घर असेल तर हे फणसाचं झाड खूप मोठं होतं, नक्कीच आपण लावू शकतो, पण लावताना मात्र दक्षिण दिशेला लावण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला आहे.
आता घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडं शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, नागलता इत्यादी झाडं ही शुभ असतात. आता आपण बघा, रुईचे अर्क झाड लावू नये. तसेच प्लॉटच्या एखाद्या दूर कोपऱ्यात, म्हणजे समजा आपली रिकामी जागा असेल किंवा मग आपण घर बांधलेलं असेल, जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबरच लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणं हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैसा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1 किंवा 2 आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. घरामध्ये बेलफळ असलेले चांगली गोष्ट आहे. घराभोवतालची झाडं शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यातच पुनर्वसू म्हणजे अनुराधा हस्त किंवा उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावरच कापावेत. आता आंब्याचं झाड, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडं शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत. याचा आपल्याला फायदा होतो, म्हणजे कुठेही याचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला होत नाहीत. आता औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ संग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. घरात जर सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाहीत. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. आपण बघा या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. पपई दारात म्हणजे बघा आता प्रत्येकाला सवय असते पपई दारात लावण्याची, पण पपई दारात नसावी. संतती व संपत्तीचे नुकसान होते. अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. घराशेजारी काटेरी झाडं लावू नयेत. ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु आता काटेरी म्हटल्यावर गुलाब पण काटेरीच आहे आणि कोरफड, हे दोन जे झाडं आहेत ना ते चालतात, आपण लावू शकतात. कोरफड ही घराच्या उत्तर दिशेस असावी, काटेरी असले तरी देखील उत्तर दिशेला लावल्यावर आपल्याला ह्याचे दुष्परिणाम जे आहेत ते काहीच भोगावे लागणार नाहीत. आणि गुलाब, कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात, त्यामुळे हे दोन झाडं आपल्या दारात तर असायलाच पाहिजेत. बघा अगदी गॅलरीमध्ये पण असायला पाहिजेत. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असते समजा असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून आपल्या कुटुंबाचे, आपल्या पूर्ण घराचे, वास्तूचे संरक्षण होते. ज्यांना मुलंबाळ होत नाहीत त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. बघा, तुम्ही प्रदक्षिणा घालून तुम्हाला जर नक्कीच समजा जे काही दोष असतील ते दूर होतील, कारण की पिंपळ वृक्षामध्ये आपले पूर्वज आणि सर्व देवी देवतांचा वास आहे. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते आणि मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. त्यामुळे बघा, मला होईल तेवढं म्हणजे जे काही आपल्या समजा शास्त्राला अनुसरून झाडं आहेत तेच आपल्या अंगणात तसेच गॅलरीत असावेत, याबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.